धुळे शहरातील पहिला सिंगिंग कराओके क्लब स्वर मोहिनी कराओके क्लब क्लासेसच्या वतीने संक्रांतनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रमासह पैठणी खेळ. धुळे शहरातील गोंदूर रोड, देवपूर धुळेच्या सौभाग्य लॉन्सच्या पाठीमागे असलेल्या साईकृपा कॉलनीतील प्लॉट नंबर सहाच्या पटांगणात धुळे शहरातील पहिला सिंगिंग कराओके क्लब स्वर मोहिनी कराओके क्लब क्लासेसच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे संक्रांत सणानिमित्त या ठिकाणी भव्य हळदी कुंकू कार्यक्रम पार पडत असतो. त्यानिमित्ताने या ठिकाणी येणाऱ्या महिलांसाठी या ठिकाणी उखाणे, नृत्य, गाणे यासह विविध खेळ खेळले जात असतात. त्यानिमित्तानेच आज या ठिकाणी विविध खेळांमध्ये महिला महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होत्या. तर विजेत्या महिलास पैठणी म्हणून भेट देण्यात आली. आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार ते सात दरम्यान हळदी कुंकू कार्यक्रमासह विविध खेळ कार्यक्रम पार पडला, ज्यात उखाणे घेण्यात आले, कला नृत्य सादर करण्यात आले, गाणे सादर करण्यात आले. त्याचबरोबर विविध खेळांमध्ये महिला सहभागी झाल्या, ज्यात प्रामुख्याने फुगा खेळ, तळ्यात मळ्यात असे विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. तर या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी स्वर मोहिनी परिवाराचे प्रमुख रुपेंद्र तावडे, सौ गीता रुपेंद्र तावडे यांनी महिलांसाठी सदर एक हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. यात मोठ्या संख्येने चारशे ते पाचशेहून अधिक महिला या स्पर्धा खेळांमध्ये सहभागी झाल्या होत्या. तर हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी वाण म्हणून भेटवस्तू देखील देण्यात आल्या. त्याचबरोबर विविध खेळांमध्ये सहभागी झालेल्या महिला स्पर्धकांना जिंकल्यानंतर सहा महिला स्पर्धकातून पुन्हा एक महिला निवडून या सहा महिलांच्या खेळातून एक महिला जिंकल्यानंतर या ठिकाणी या महिलेस पैठणी म्हणून भेट देण्यात आली, ज्यात प्रामुख्याने पैठणीच्या विजेत्या म्हणून अनिता पाटील यांना पैठणी सौ उषा वसंतराव तावडेंच्या हस्ते पैठणी बक्षीस देण्यात आले. यावेळी या कार्यक्रमासाठी धुळे शहरातील पहिला सिंगिंग कराओके क्लब स्वर मोहिनी कराओके क्लब क्लासेसचे प्रमुख रुपेंद्र तावडे, सौ गीता रुपेंद्र तावडे, प्रकाश मंडाले सर, हिम्मतराव ढोले, भटू चौधरी, दीपक कलाने, शरद पाटील, सौ सुनीता कुलकर्णी, सौ भाग्यश्री पाटील, सौ अर्चना भावसार, अनिता पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
तळ्यात, बर बर, तळ्यात. असं कोण करतंय जास्त? वा. बर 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 बर. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात. हे ना एकदम जबरदस्त आहे. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 मळ्यात. हुशार आहे दोघी जणी. मळ्यात. माझ्याकडे बघायचं नाही ना, मी बोललो का उलट? तळ्यात, मळ्यात, मळ्यात, रेडी, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात.
तर आज धुळे शहरातला पहिला सिंगिंग कराओके क्लब स्वरमोहिनी कराओके क्लबच्या माध्यमातून दरवर्षाप्रमाणे संक्रांतीच्या औचित्य साधत यावर्षी देखील साईकृपा कॉलनी प्लॉट नंबर सहा या प्रांगणामध्ये, बंदूर रोडमध्ये असलेल्या या प्रांगणामध्ये भव्यदिव्य असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. हळदी कुंकवाचा हा सांगीतिक कार्यक्रम असल्यामुळे धुळे शहरातील अनेक नवोदित गायक या ठिकाणी उपस्थित होते. जवळपास चारशे ते पाचशे महिलांचा समावेश या कार्यक्रमामध्ये होता. मनमुरादपणे प्रत्येकाने गाणे गायले, धमाल मस्ती उखाणे झाले आणि पैठणीचा गेम देखील मनोरंजक ठरला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक नवोदित कलावंत समोर आलेले आहेत. त्या माध्यमातून पैठणीचा गेम खेळण्यापूर्वी पाच ते सहा स्पर्धा त्या ठिकाणी त्या ठिकाणी घेण्यात आलेल्या, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा होत्या. त्यात देखील धमाल मस्ती सर्व महिलांनी, सर्व माता भगिनींनी केलेली आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाचे भाग्यवान पैठणीचे स्पर्धेचे विजेते ठरले त्या संगीताताई पाटील, त्यांना पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. उर्वरित ज्या महिला होत्या त्यांना देखील छोट्या छोट्या गिफ्ट्स आम्ही देऊन त्यांना पण देखील सन्मानित करण्यात आलेलं आहे. खूप धमाल मस्ती आली आणि हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी अशाच प्रकारे उत्तरोत्तर वाढत जाणार आहे आणि धुळेकर नागरिकांचं प्रेम खऱ्या अर्थानं स्वरमोहिनी कराओके क्लबला मिळणार आहे, याबाबत कोणतीही शंका नाही.